Increment hike. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजनेत बदल. नवीन शासन निर्णय निर्गमित. राज्य शासकीय कर्मचाऱ्यांना सुधारित सेवांतर्गत आश्वासित प्रगती योजना लागू करण्याबाबतच्या दि. 1 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयात सुधारणा करण्याबाबत नवीन शासन निर्णय निर्गमित करण्यात आला आहे. महाराष्ट्र शासन वित्त विभागाच्या दि. 1 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 ब 3 वगळण्याचे आणि परिच्छेद क्रमांक 2 क 1 मध्ये सुधारणा करण्याचे शासनाच्या विचाराधीन होते. सदर प्रकरणी उपरोक्त नमूद शासन निर्णयात खालीलप्रमाणे सुधारणा करण्यात आली आहे. वित्त विभागाच्या क्रमांक वेतन वजा 1109 प्र. क्र. पूर्णांक 44 शतांश सेवा वजा 3 दि. 1 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 ब 3 विवक्षित सेवा कालावधीनंतर संबंधित पदांच्या कर्तव्य व जबाबदारीत वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचनेचा नॉन फंक्शनल पे स्ट्रक्चर मंजूर करण्यात आलेला येणारा लाभ हा या योजनेखालील पहिला लाभ समजण्यात येईल. उदा. मंत्रालय, विधानमंडळ सचिवालयातील कक्ष अधिकाऱ्यांना 4 वर्षाच्या नियमित सेवेनंतर देण्यात येत असलेली अकार्यात्मक वेतन संरचना हा परिच्छेद पूर्णतः वगळण्यात आला आहे. आता वित्त विभागाच्या क्रमांक वेतन वजा 1109 प्र. क्र. पूर्णांक 44 शतांश सेवा वजा 3 दि. 1 एप्रिल 2010 रोजीच्या शासन निर्णयातील परिच्छेद क्रमांक 2 क 1 मधील तथापि या योजनेतील पहिला लाभ म्हणून ज्या पदाची वेतन संरचना मंजूर करण्यात आली आहे त्या पदाला विवक्षित सेवा कालावधीनंतर त्या पदाच्या कर्तव्य व जबाबदाऱ्यांमध्ये वाढ न होता अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना मंजूर करण्यात येत असेल तर ती अकार्यात्मक वा तत्सम उच्च वेतन संरचना दुसरा लाभ म्हणून मंजूर करण्यात येईल. हे वाक्य वगळण्यात आले आहे. सदर आश्वासित प्रगती योजना शुद्धीपत्रक महाराष्ट्र शासनाच्या www.maharashtra.gov.in या संकेतस्थळावर आज उपलब्ध करण्यात आले आहे.